अं, राम राम भैया.
राम राम.
अं, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
मी अमोल छत्रसिंग सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट मंगरूळ बुद्रुक या गावचे शेतकरी आहे.
बरं, आता आपण अं, याचं रेशीम शेती करता, तुती लावलेली, आता कधीपासून करताय?
हो. हो. हे दोन हजार सतरापासून.
दोन हजार सतरापासून करता.
हो.
तर आता याचे अं, याची कटिंग कधी झाली?
हिची कटिंग एक अं, महिना झाला जवळपास.
एक महिना झाला आहे.
हो.
तर या कटिंग झाल्यानंतर आपण याला जे हे ग्रीन प्लॅनेटचं भूमी पावर आणि प्रोम हे खत टाकलेलं आहे आणि हातामध्ये जे दिसतंय ग्रो नायट्रो फवारणी घेतलेली आहे.
हो. हो. हो, सुरुवातीला हे जे फवारणी घेतलेली. हो.
आता फवारणी करून किती दिवस झाले?
मी सुरुवातीला खत टाकला.
हां.
एक खत टाकून एक अं, पंधरा दिवस झाले जवळपास.
बरं.
खत टाकला, अं, वखरून घेतलं, पाणी दिलं आणि त्याच्यानंतर एक फवारणी झालेली माझी. एक आठ दिवस झाली फवारणी घेऊन.
बरं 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 तर आता हे जे आता तुम्ही दोन हजार सतरापासून करता, आता यावेळेस जे आपलं भूमी पावर टाकले तर याचा वापर करून तुम्हाला त्याच्यामध्ये काही फरक वाटतंय का?
हो. हो. हम्म. भरपूर भरपूर प्रमाण करा माहिती आहे का, आ, थंडीचे
काय फरक वाटतंय? हां
क्वालिटी
दिवस आहेत.
हां
<clears throat> थंडीच्या दिवसामध्ये पालाचा वेग नसते, तर पाला आज रोजी समजा मी टाकल्यामुळं आता आमचे सोबतचे मित्र आहेत समजा, त्याने पण खत टाकला, मग त्याची काही जणांचे फ- फवारण्या राहिले समजा किंवा भिजवायचं राहिलेले, <clears throat> late केला खत टाकायला, तर त्याचा पाला वाढायला नाही, माझा वाढा, कारण की मी सुरुवातीला केलेलं आहे समजा.
हां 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 हो. आ
एक आठ दिवसाच्या फरकामध्ये समजा पाल्याचा वेग वाढा.
हां.
जवळपास तुम्ही बघू शकता बघा, एक अं, <clears throat> दोन ते अडीच फूट पाला वाढलेला आहे
पांढरमुरी
व तर आता आज दिनांक आहे सात डिसेंबर.
थंडीच्या दिवसामध्ये समजा. हो.
आता आपण सव्वीस डिसेंबर सव्वीस नोव्हेंबरला खत औषध आणलेले आहेत,
हो.
दुकानातून आपले.
तर सत्तावीस किंवा अठ्ठावीसलाही टाकला असणार आहे.
हो.
आज जवळपास आठ ते दहा दिवस झालेले आहेत टाकून.
हो.
तर
बरं, हे याचं तुम्हाला माहिती कोण कोण मिळाली?
माहिती आम्हाला ते भाऊने दिली आमच्या,
हां
बरं
म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं.
हां हां
आमचे मित्र आहेत रेशीमचे, हे ना दोनशे अंडे पुतला सव्वा दोनशे किलो किलो माल काढा कोशाचा.
हं,
बरं.
तर हे ना शिफारस केली. हे आता ह्याची ओळख असल्यामुळे हे ना काय केलं, हे ना भाऊनं सांगितलं की आता परभणीला तुम्ही बायोचं हे केमे हे वापरा, खतं वापरा, जेणेकरून रासायनिक वापरतात समजा, रासायनिक पेक्षा याचा रिझल्ट चांगला आहे.
हां
त्या शिफारशीनुसार आम्ही हे तुमच्या दुकानावर गेलो, <clears throat> त्यावेळेस आम्ही बघितलं, स्वतःहून अनुभव घेतला आणि अनुभव घेण्यापेक्षा आम्ही स्वतः टाकलं
आता हां
कृती
जमिनीमध्ये
बरं.
कृतीमध्ये आणलं.
आ, आणून आम्ही बघितलं त्याचा रिझल्ट. तर तुम्ही बघू शकता समजा बाग बी एकदम हिरवं.
आता कि किती एकर आहे आपली बाग?
ही टोटल आपली तीन एकर तुती आहे, तर आपण ही दीड एकरला वापर केलेला आहे ह्याचा.
तीन एकर आहे. बरं बरं.
हां.
तर याचा आणखी प्लॉट आता कटिंग मागं पुढं असणार आहे त्या सगळ्या याची.
हो, कटिंग तर मागं पुढेच समजा, जशी बॅच व्हायली तसं तसं हिशोबाने समजा पाला संपत त्या हिशोबाने केलेले.
हां, ते अडीच एकरमधलं दीड एकरमध्ये आपला फरक कळणारच आहे, याच्यात काय फरक निघते ते.
हो हो, त्याच्यामुळे अनुभव तुमचा आमच्याकडे.
आता याच्या पानाच्या जाडी वगैरे जाडीमध्ये काय फरक वाटते?
तुमचं पान क्वालिटी
जाळीमध्ये जाळीमध्ये फरक आहे ना, तुम्ही बघू शकता इकडे बघा, इकडे बघा, ते जाईत आहे समजा.
तेज.
ही जी जाळी आहे, <clears throat> ही जे लवचिकपणा आहे समजा याच्यामध्ये, जे पातळपणा, तर पातळपणाने जाळी आलेली आहे ह्याला.
हां हां हां. आता राजूभाऊ म्हणले की पान जर असं दाबलं तर ते असं नरम राहिलं पाहिजे.
हम्म. हो, नरम तर राहतेच समजा. इकडे बघा, हे एक हा पहिली गोष्ट.
हां हवा हां हां.
आणि जाडी असल्यामुळे काय म्हणतात का, <clears throat> आळीला लवकर पाला संपणार नाही, जास्त वेळ जाणार टायमिंग.
संपत नाही, त्याच्यामध्ये अन्न घटक भरपूर असतात.
हो, आणि पाला आता पातळ असला <clears throat> जी आता ही एक तासात संपणार आहे समजा, तर जवळपास ही दीड तास सव्वा तास घेणार पाला संपायला, कारण की जाडी असल्यामुळं.
आता हो. बरं बरं बरं. म्हणजे हे जे खत औषधे जे वापर म्हणजे अं, याचा फरक जे दिसतंय ते तुम्हाला चांगलं वाटतंय?
ही नंबर एक शंभर टक्के चांगला आहे.
इतर जे काही रेशीम शेती करणारे शेतकरी आहेत तर त्यांनी त्यांना त्यांच्याबद्दल काय संदेश आहे तुमचा की त्यांनी खत औषधाबद्दल?
माझं प्रामाणिक मत आहे की रेशीम शेतकरी म्हणून सांगतो मी, कारण की रेशीम शेतकरी एक असा आहे समजा, त्याच्यात खोटा बोलत नाही किंवा फसवेगिरी करीत नाही किंवा शिफारस कोण्या कंपनीची करीत नाही.
हां. हां. बरं. हां. हां.
मग स्वतः आम्ही अनुभव घेतला.
हां.
माझं प्रामाणिक मत आहे की एकदा तरी त्याने एका प्लॉटला होईना किंवा एका डोसला एक एकरसाठी तरी एक वेळेस वापरून पाहावं, स्वतः अनुभव घ्यावा, नंतर त्यानं इतर शेतकऱ्याला शेअर करावे, जेणेकरून रासायनिक मुक्त शेती कशी करता येईल आपल्याला आणि बायोकडे कसं वळता येईल हे त्याचा त्याने विचार करावा.
बरं बरं ठीक आहे. तर मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो की आपण ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली, त्याबद्दल धन्यवाद.